ताबडतोबीनं संपर्क आयुक्तांशी साधून हे काम आपल्याला पुढे नेलं पाहिजे आणि हे काम जर पुढे नेलं तर मग पुढच्या कामं व्यवस्थित होतील. आता महानगरपालिका हे काम करेल, शासन त्याच्यावर देखरेख करेल, परंतु महाराजांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्या समितीला सुद्धा शासन मान्यता देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आर्किटेक्टचं टेंडर निघणार कधी, आर्किटेक्ट नियुक्त कधी होणार, तो डिटेल एस्टिमेट कधी देणार, तो शासनाकडे आम्ही पाठवणार कधी, ह्याला कालावधी जो आहे तो आचारसंहितेची मर्यादा येईल असं मला वाटतं. आज छत्रपती शाहू महाराजांनी ही बैठक बोलावली. या बैठकीला सर्वजण आपण उपस्थित झालात आणि अनेकांनी आपली मतं व्यक्त केलेली आहेत. थोडंसं मला यायला वेळ झाला, मी येण्यापूर्वी काही मतं व्यक्त झालेली होती. वास्तविक महाराजांनी ज्यावेळा ही बैठक बोलवली त्यावेळा मुख्यमंत्री यायचे आणि उद्या उपमुख्यमंत्री येणार आहेत. अतिशय दुर्दैवाच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला जवळजवळ 109 वर्षापूर्वीची आपल्या सर्व करवीरकरांच्या हृदयाला चटका लावणारी आणि सगळ्यांच्या मनाला अस्वस्थ करणारी घटना घडली. वास्तविक त्या दिवशी मी महालक्ष्मी ट्रेनमध्ये होतो रात्री, मला ही घटना कळाली. मी रेल्वेनं उतरल्या उतरल्या त्याला भेट दिली आणि मग मी सगळं पाहिलं. मुख्यमंत्र्यांच्यावर पाहणी केली आणि उपमुख्यमंत्र्यांच्यावर पाहणी केली. आता त्यावेळा महानगरपालिकेने सांगितलं की याचं एक थोडंसं आम्ही ढोबळ एस्टिमेट केलेलं आहे, 25 कोटी रुपयाला खर्च येईल असा आम्ही अंदाज काढलेला आहे. म्हणजे 5 कोटी रुपये आम्हाला इन्शुरन्स करून मिळतील आणि 20 कोटी रुपये आवश्यक आहे. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ 20 कोटी रुपये देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलं आणि ही वास्तू, तिथे कलाकारही होते, तिथे काही क्रीडाईचे लोकही होते, जशीच्या तशी केशवराव भोसलेंच्या जयंतीच्या पर्यंत ही इमारत व्हावी अशी भावना ती त्यांनी व्यक्त केलेली होती. दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आले, त्यांनी सकाळी लवकर भेट दिली.
त्यांनी जवळजवळ एक तास सव्वा तास त्याची पाहणी केली. मला वाटते त्यांचा स्वभाव आणि त्यांचं सगळं माहिती ज्यांना आहे, म्हणजे व्ही व्ही पाटील जास्त माहिती आहे त्यांना, की एखाद्या इमारतीचं बांधकाम, त्याचं हेरिटेज, त्याला लागणाऱ्या संपूर्ण साहित्य, वस्तू, त्याचे कलाकार, त्याची घडणावळ ही कशा पद्धतीनं त्यांना सगळी माहिती आहे आणि हेरिटेज या इमारतीमध्ये त्यांना किती इंटरेस्ट आहे हे त्यांना ज्यांचा त्यांना अनुभव आहे त्यांना माहिती आहे. त्यांनी सगळी तर पाहणी केलीच, त्याशिवाय ज्यांचा उल्लेख मगाशी खासबाग कुस्ती मैदानाच्या भिंतीचा काढला, त्याबद्दलही त्यांनी खडे बोल त्या महानगरपालिकेला सुनावले. कारण अनेक झाडं तिथं आहेत, त्याचे मुळं गेलेली आहेत. त्यांनी तात्काळ सांगितलं की मी त्याचं औषध पाठवतो, त्याला इंजेक्शन द्या, ती झाडाचे मूळ तिथं गेले पाहिजेत, त्याचंही रिस्टोरेशन व्यवस्थित व्हायला पाहिजे, नाहीतर ह्या भिंतीसुद्धा पडणार आहेत. गेल्या वेळा दुर्दैवी घटना घडलेली होती, म्हटलं त्याला आम्ही जिल्हा नियोजन मंडळातून त्याला पैसे दिले, त्याचं काम सुरू झालेलं आहे. आता यामध्ये दोन गोष्टी तात्काळ करण्याची आवश्यकता आहे. त्याचा उल्लेख संभाजीराजेंनी केला की कुठलेही काम शासकीय हे निविदा मागवल्याशिवाय होत नाही. पहिल्यांदा या वास्तूचं हेरिटेज असं आर्किटेक्चर कोण असतील त्यांची निविदा महानगरपालिकेला मागवला सांगितलं पाहिजे, ते करतायत. त्यानंतर आर्किटेक्ट नियुक्त केला पाहिजे, त्याला संपूर्ण त्यांनी त्याची माहिती घेतली पाहिजे, DPR केला पाहिजे आणि याचा नक्की किती खर्च आहे हे जोपर्यंत शासनाला कळून नाही तोपर्यंत हा निधी मिळण्याला अवघड आहे. तर निधी हा एस्टिमेट झाल्याशिवाय मिळत नाही, त्याला प्रशासकीय मान्यता द्यावी लागते, मग तांत्रिक मान्यता द्यावी लागते आणि मग महानगरपालिका निविदा काढून ते काम सुरू होतं. आपल्यासमोर एक आता फार मोठी अडचण येणार आहे, त्याचा उल्लेख मला वाटतं वसंतराव मुळकांनी केला आचारसंहितेचा. हे सगळं काम म्हणजे आता आर्किटेक्टचं टेंडर निघणार कधी, आर्किटेक्ट नियुक्त कधी होणार, तो डिटेल एस्टिमेट कधी देणार, तो शासनाकडे आम्ही पाठवणार कधी, ह्याला कालावधी जो आहे तो आचारसंहितेची मर्यादा येईल असं मला वाटते. आणि पुन्हा हे आपल्याकडे तक्रार होत्या, त्याला काय करायचं याबद्दल आपल्याला मार्ग काढावा लागेल. आपल्याला पुन्हा एकदा हे शॉर्ट टेंडर करणं यासाठी मदत घ्यावी लागेल. मला वाटतं 21 दिवसाची टेंडरची मर्यादा आहे ती 7 दिवसावर आणावी लागेल. त्या 7 दिवसाच्या टेंडरसाठी नगरविकास विभागाची परवानगी घ्यावी लागेल.
हे करण्यासाठी या आयुक्तांनाच आपण तात्काळ जर आजच मी त्यांना सांगेन, आर्किटेक्ट नेमल्याशिवाय पुढचं काम करता येणार नाही. मी सगळ्या या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना विनंती करेन की अशा रीतीचं काम करणारा एखादा आर्किटेक्ट त्यांनी सुचवला तर आपण एकमताने सुचवला तर आपण त्यालाच नियुक्त करण्यासाठी आपण म्हणजे आज ऑफिशियली आपल्याला बोलता येणार नाही, परंतु त्याला आपण कामाला लावू. एक अजित पवारांनी काल नाव सांगितलं होतं, एक सुनील पाटलांचं एक नाव सांगितलं होतं आणि एक लांबा काय काय ते त्यांनी सांगितलं होतं की हे काम करणारा कोणतरी, तुम्ही दाखवा, चेतन रायकर त्यांचंही नाव त्यांनी सांगितलं होतं, असे 2-3 त्यांनी सांगितलं होतं. आता याबद्दल ताबडतोबीनं संपर्क आयुक्तांशी साधून हे काम आपल्याला पुढे नेलं पाहिजे आणि हे काम जर पुढे नेलं तर मग पुढच्या कामं व्यवस्थित होतील. आता महानगरपालिका हे काम करेल, शासन त्याच्यावर देखरेख करेल, परंतु महाराजांच्या अध्यक्षतेखाली जी समिती आहे त्या समितीला सुद्धा शासन मान्यता देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. हे शासन नियुक्त समिती राहील की जे ऑफिशियली जाऊन तिथं देखरेख करू शकतील, सूचना करू शकतील आणि त्याच्यावर वॉचडॉगसारखं काम करू शकतील ऑफिशियली. हे प्रयत्न निश्चितपणाने मी करेन आणि मला वाटतं ही वास्तू लवकरात लवकर उभी राहावी, निधीची कुठलीही तर कमी पडणार नाही. हे जसं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तसं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं, माझी जबाबदारी आहे वेळेवर निधी कसा येईल आणि याला लागेल तो निधी देण्याची जबाबदारी काल त्यांनी जाहीर केलेला आहे. मला वाटतं आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, शासनाच्या सहकार्यानं एक आपण ही जी वास्तू पुन्हा जशीच्या तशी उभी करायचं आपलं जे स्वप्न आहे ते करण्यामध्ये आपण निश्चितपणानं यशस्वी होऊ. त्यासाठी पालकमंत्री म्हणून मी निश्चितपणानं याबद्दल जबाबदारीनं आणि प्रामाणिकपणानं काम करेन एवढा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण आलात, आपल्या निश्चितच महाराज आपल्याला आवश्यक त्यावेळा बोलवतील. आपण सर्वांनी आपली मतं यामध्ये व्यक्त करावीत. आजचा संकल्प आहे की वर्षभराच्या आत संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह जसं होतं तसं करायचं, ही आपली पहिल्यांदा सर्वांनी संकल्प करायचा आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांनी ज्या पद्धतीने हे काम केलेलं होतं त्यांच्याही आज अंतःकरणाला वेदना होत असतील. आपल्याला वाटतंय छत्रपती शाहू महाराजांच्या हे जे त्यांनी काम केलेलं होतं ते पुन्हा आपण करू शकतो असा आपण जर विश्वास दिला तर मला वाटतं कोल्हापूरच्या सगळ्या जनतेला फार मोठं आनंद होईल आणि तसंच काम आपण करूया असा विश्वास मी व्यक्त करतो. छत्रपती शाहू महाराजांनी बैठक बोलावली, पालकमंत्री म्हणून मला इथे येण्याची त्यांनी आदेश दिला. मी या निमित्ताने त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय जय महाराज.
आदरणीय.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.